जर तुमचेही केस खूप ड्राय झाले असतील, केसांमध्ये कोंडा झाला असेल किंवा केसांना वजनच नसेल, सिल्की केस नसतील, भरपूर उडत असतील, असे स्ट्रेट राहत नसतील, तर तुम्ही हा mehndi pack एकदा नक्की करून बघा. घरामध्ये उपलब्ध असलेले साहित्य वापरूनच आपण हा भरपूर आपल्या केसांना पोषण देणारा mehndi pack बनवणार आहोत, ज्याद्वारे आपल्या केसांचं छान कंडिशनिंग होतं आणि मस्त सॉफ्ट आणि सिल्की केस आपल्याला ही mehndi लावल्यानंतर मिळतात. तर चला बघूया हा mehndi pack कसा तयार करायचा. तर इथे मी चार चमचे जवस, अलसी किंवा फ्लॅक्ससीड घेतलेला आहे, दोन चमचे तांदूळ आणि एक चमचा मेथी दाणा घेतलेला आहे. याचे जे जे फायदे आपल्या केसांसाठी आहेत ते मी इथे लिहून दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर इथे लोखंडी कढईमध्ये दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झालं की त्यामध्ये धुवून घेतलेलं जवस, तांदूळ आणि मेथी दाणे घालायचे.
त्याचबरोबर इथे मी चार काड्या फ्रेश कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता देखील स्वच्छ धुवून इथे मी कट करून घालत आहे, जेणेकरून त्याचा अर्क मस्त पाण्यामध्ये उतरला पाहिजे. तर हे जे सगळे साहित्य आपण वापरत आहोत हे घरामध्येच उपलब्ध असतात आणि आपल्या केसांच्या वाढीसाठी, आपल्या केसांना निरोगी ठेवण्यासाठी खूप उपयोगी असतात.
त्याचबरोबर जर घरामध्ये ग्रीन टी उपलब्ध असेल तर ती पण या पाण्यामध्ये घालायची आहे, एक पॅकेट. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि चांगली खळखळ या पाण्याला उकळी काढायची आहे. चांगली खळखळून उकळी आली की त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला हे दहा मिनिटे शिजवून घ्यायचे. जवस हे चिकट असतं आणि जवसामुळेच या पाण्याला जेलचं स्वरूप येतं, चिकट स्वरूपाचं हे पाणी तयार होतं. तर आता दहा मिनिटं हे शिजवून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता दहा मिनिटानंतर जे पाणी आहे पाकासारखं चिकट जेलसारखं तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅस बंद करते आणि आता हे गाळून घेऊयात. तर बघू शकता तांदूळ पण छान फुलून आलेत, कढीपत्ताही छान असा गाळ झालेला आहे. म्हणजे सगळं साहित्याचा अर्क आपल्या या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे पाणी गरम असतानाच गाळून घ्यायचं आहे आणि हे जे साहित्य आहे हे फेकून द्यायचं नाहीये, याचा वापर आपण परत करणार आहोत. हे असंच ठेवायचं आहे. तर आता हे जे जेल स्वरूपाचं आपलं पाणी तयार झालेलं आहे, हे पाणी जे आहे पूर्णपणे थंड करून घ्यायचं, कारण याच जेलमध्ये पाण्यामध्ये आपल्याला mehndi भिजू घालायची आहे. तर आता हे थंड होईल तोपर्यंत बघूया पुढची प्रोसेस.
ते थंड करायला ठेवलं आहे आणि इथे मी दोन कोरफडच्या काड्या तोडून घेतलेल्या आहेत आणि त्याचा गर इथे काढून घेत आहे. तुमच्याकडे जर कोरफड उपलब्ध नसेल तर तुम्ही रेडीमेड ॲलोवेरा जेल देखील वापरू शकता. तर कोरफडीचा गर काढताना काट्याच्या ज्या दोन्हीकडच्या बाजू असतात त्या सुरीच्या सहाय्याने कट करायच्या. त्यानंतर मधोमध कट लावायचा आहे, म्हणजे दोन्ही साली वेगळ्या होतात. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने कोरफडीचा गर काढून घ्यायचा. अगदी सोपं जातं अशा पद्धतीने गर काढणे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर गर काढून घेतल्यानंतर मिक्सरच्या सहाय्याने बारीक करून घ्यायचे, पाणी वगैरे घालण्याची गरज नाहीये. मस्त असा जेल तयार होतं. तर बघू शकता हे जे आपण पाणी तयार केलं ते देखील थंड झालंय. आता यामध्ये mehndi भिजू घालायची आहे. तुम्ही केसांना जी mehndi लावता ती तुम्ही यामध्ये भिजू घालू शकता आणि इथे तुम्ही mehndi भिजू घालण्यासाठी लोखंडी भांड्याचा देखील वापर करू शकता. mehndi वापरत आहे, या मेहंदीने छान लाल रंग येतो आणि मला लालच केस करायचे आहेत, त्यामुळे मी लोखंडी भांड्याचा वापर केलेला नाहीये. पण तुम्हाला जर केस काळे करायचे असतील तर लोखंडी भांड्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. त्याचबरोबर मी इथे ॲलोवेरा जेल देखील यामध्ये घातलेला आहे आणि व्यवस्थित आता ही mehndi आपल्याला भिजवून घ्यायची आहे, ओली करून घ्यायची आहे. तर पाणी जर कमी पडत असेल तर जे आपण साहित्य तसंच ठेवले त्यामध्ये परत पाणी घालून आपल्याला ही mehndi भिजवून घ्यायची आहे. mehndi भिजवताना थोडीशी पातळसरच भिजवायची, जास्त कोरडी भिजवायची नाही, कारण मग ती केसांना लावल्या जात नाही व्यवस्थित आणि केस तुटतात. तर पातळ mehndi भिजवायची आणि आता ही mehndi जी आहे चार ते पाच तास मी झाकून ठेवणार आहे, म्हणजे सगळे जे पदार्थ आपण यामध्ये घातलेत त्याचा अर्क मेहंदीमध्ये उतरेल. तुम्ही इथे लोखंडी भांड्यामध्ये भिजू घालत असाल तर संपूर्ण रात्रभर भिजू घाला. मी पाच तासासाठी भिजू घालत आहे. तर पाच तासानंतर जेव्हा तुम्हाला mehndi केसांना लावायची आहे तेव्हा यामध्ये एक चमचा खोबरेल तेल किंवा एरंडेल तेल तुम्ही घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून मग केसांना mehndi लावायची आहे. तर बघू शकता इथे मी केस स्वच्छ धुतलेले आहेत, शॅम्पूने कंडिशनिंग वगैरे केलेलं नाहीये. तर केस सुकल्यानंतर त्याला mehndi लावून घेतली, दोन तास ठेवली आणि दोन तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त डिफरन्स केसांमध्ये आलेला आहे आणि mehndi लावल्यानंतरही केस चांगले सॉफ्ट झालेत, सिल्की झालेले आहेत, अजिबात कोरडे पडले नाही. तर ही mehndi केसांच्या मुळापासून ते शेंड्यापर्यंत पूर्ण केसांना व्यवस्थित लावायची आहे. केसांचा छोटा छोटा पोर्शन घेऊन केसांना mehndi लावायची आहे, तेव्हाच जे आपण सगळे पदार्थ या मेहंदीमध्ये घातलेले आहेत त्याचा पुरेपूर फायदा आपल्या केसांना होईल. मस्त कंडिशनिंग केसांचं होतं, मस्त सॉफ्ट केस तयार होतात. अजिबात mehndi लावल्यावर जसे रट केस होतात ना तसे होणार नाहीत, सॉफ्ट राहतील.
त्यानंतर पूर्ण केस सुकल्यानंतरच आपल्याला केसाला मस्त तेलाने चंपी करायची आहे. केसाच्या मुळापासून ते शेंड्यापर्यंत चांगलं तेल लावायचं आहे, वेणी घालायची आहे आणि रात्रभर केस तसेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी मात्र शॅम्पूने धुवायचे, कंडिशनिंग करायचे. तर अशी प्रोसेस फॉलो केली तर मेहंदीचा रंग केसांवर जास्त काळ राहतो आणि केसही चांगले राहतात. परत पंधरा दिवसांनी किंवा एखाद्या महिन्यांनी अशा पद्धतीचा पॅक बनवायचा आणि mehndi केसांना लावायची. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा.